मुकुंदनगरमध्ये भानुदास कोतकर यांची अनपेक्षित भेट, परिसरात चर्चांना उधाण. ही भेट आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या संदर्भात होती का, की वेगळं काही? चला तर मग जाणून घेऊयात. मुकुंदनगर परिसरात आज भानुदास कोतकर यांच्या अनपेक्षित भेटीमुळे राजकीय वर्तुळात तसेच स्थानिकांमध्ये चर्चांना उधाण आलं आहे. अनेकांच्या मनात प्रश्न निर्माण झाला, कोतकर यांची ही भेट राजकीय होती का? आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काही नवीन समीकरणं जुळतायत का? परंतु प्रत्यक्षात या भेटीचं कारण होतं अल कौसर क्लिनिकच्या तिसऱ्या शाखेचं भव्य उद्घाटन. मुकुंदनगरमध्ये तब्बल 18 वर्षांची यशस्वी सेवा दिल्यानंतर अल कौसर क्लिनिकने आता आपली नवी शाखा समीर नगर, गाडे शाळेजवळ, फकीरवाडा येथे सुरू केली आहे. या नवीन शाखेचं उद्घाटन भानुदास कोतकर यांच्या शुभहस्ते पार पडलं. या प्रसंगी शेख मुद्दस्सर अहमद इसहाक यांनी त्यांना खास आमंत्रित केलं होतं. उद्घाटनानंतर भव्य सर्वरोग निदान शिबिर आयोजित करण्यात आलं, ज्यात नागरिकांची मोफत तपासणी करण्यात आली आणि तज्ज्ञ डॉक्टरांनी योग्य सल्ला दिला. शिबिरात डॉक्टर हसीना मुद्दस्सर शेख, डॉक्टर कौसर आफरीन खान आणि डॉक्टर एस अब्दुल रऊफ यांनी सहभाग घेतला. परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून शिबिराचा लाभ घेतला आणि नवीन शाखेच्या उद्घाटनाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. सदर शिबिराचे आयोजन माजी नगरसेवक शेख मुद्दस्सर अहमद इसहाक मित्रमंडळाकडून करण्यात आले होते. शेख मुद्दस्सर हे आगामी महानगरपालिका निवडणुकीत ओबीसी प्रवर्गातून निवडणुकीला सामोरे जाणार असल्याचं समजतं. कोतकर यांच्या या भेटीमुळे काही नवीन समीकरणे जुळतात का, हे पाहणं आता राजकीयदृष्ट्या महत्त्वाचं ठरणार आहे.
आज ह्या ठिकाणी मुदस्सर माजी नगरसेवक यांच्या मेहुण्यांनी हे जे काही क्लिनिकचा आणि कैसर क्लिनिकच्या तिसऱ्या शाखेचं उद्घाटन या ठिकाणी झालं, केलं आणि ह्या शाखेच्या उद्घाटनाच्या निमित्तानं सर्व नागरिकांनी ह्या उपचारासाठी अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग घेतला. सर्वसामान्य माणसाला ह्या शिबिराचं उद्घाटनाचा लाभ खऱ्या अर्थानं मिळाला, त्या दिला. त्याबद्दल या क्लिनिकचे सर्व सभासद, सगळे आपले नातेवाईक, आपले सगळे डॉक्टर मंडळी जी नातेवाईक आहेत, या सगळ्यांना खऱ्या अर्थानं मी माझ्या अंतकरणातून माझ्या कोतकर परिवाराच्या वतीनं आणि माझ्या संदीप उद्योग समूहाच्या वतीनं मी आपल्या उद्योग व्यवसायाला हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो. इथून पुढच्या कालखंडामध्ये असंच या भागातली लोकसंख्या जी वाढलेली आहे, या वाढत्या लोकसंख्येच्या वाढती लोकसंख्या नजरेसमोर ठेवून पुढील कार्य आपल्या संस्थेने अशाच पद्धतीने करीत चालावं असं मी या ठिकाणी आपल्या सर्वांना, सर, त्यांचे सर्व सहकारी, त्यांचे सर्व नातेवाईक डॉक्टर, सर्व कार्यकर्ते, या सर्वांना मी अशा प्रकारची विनंती करतो की उद्याच्या काळामध्ये आपल्या मुकुंदनगर फकीरवाडा परिसरामध्ये लोकसंख्या ज्यादा मोठ्या प्रमाणात झाली आहे. या लोकसंख्येच्या आरोग्याच्या दृष्टीनं आरोग्याच्या सामोरे जायचं असेल तर आपल्याला ह्याच अशा शिबिराच्या माध्यमातून अत्यंत चांगल्या प्रकारची सेवा देण्याचं काम आपण या ठिकाणी करावं, चालू ठेवावं. अधिक आपल्या कार्याला मी आपली शुभेच्छा देतो आणि उद्घाटन झालं असं मी या ठिकाणी जाहीर करतो.
आज 4 नोव्हेंबर रोजी अल कौसर क्लिनिकच्या तिसऱ्या शाखेचे उद्घाटन झाले आहे आणि या उद्घाटनाप्रसंगी येथे सर्व रोग निदान शिबिर, नेत्र तपासणी तसेच रक्तातील सर्व तपासण्या मोफत ठेवण्यात आल्या होत्या. यामुळे येथे चांगलीच गर्दी झाली असून 250च्या 300 रुग्णांनी या सेवेचा लाभ घेतला असून अल कौसर क्लिनिकचे हे जे कार्य कौतुकास्पद असून मी त्यांना भावी कार्यासाठी शुभेच्छा देत आहे.
नमस्कार, मी डॉक्टर अब्दुल रऊफ शेख. अल्कौसर क्लिनिकच्या तिसऱ्या शाखेच्या उद्घाटन प्रसंगी आज आपण या ठिकाणी एक भव्य सर्व रोग निदान शिबिराचे आयोजन केले होते. त्या शिबिरामध्ये 250 ते 300 लोकांनी त्याचा लाभ घेतलेला आहे. खूप छान उत्तम प्रतिसाद या ठिकाणी लोकांनी दिलेला आहे आपला. त्यामध्ये आपण स्नेहालयामार्फत एक मोफत आय तपासणी शिबिरही घेतले होते आणि त्याच्यामध्ये रक्तलघवी तपासणी शिबिरही घेण्यात आले. त्यासही खूप उत्तम प्रतिसाद मिळाला. तर यापुढेही अल्कौसर क्लिनिकच्या जशा इतर शाखेमध्ये आम्ही सुविधा देत होतो, तशीच पूर्ण सुविधा या शाखेमध्ये देखील आम्ही यापुढे देण्याचा प्रयत्न करू. तरी जास्तीत जास्त रुग्णांनी नंतरही त्याचा लाभ घ्यावा आणि आम्ही आणखीन असे शिबिर वेळोवेळी आयोजित करत राहू. धन्यवाद.